मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. तर अ, भरपूर दिवसांनी आपण मैदानात आलेलो आहोत. अ, पहिलंच मैदान आहे मोहोचं, पनवेल इथलं. अ, आज आपण प्रयत्न करू जितके नंदी कव्हर करता येईल तेवढे नंदी कव्हर करू. अ, तुम्ही माझ्या मागे पाहताय गाड्या यायला चालू झालेल्या आहेत. अ, मैदान थोड्याच वेळात चालू होईल. तर अ, आपण तोपर्यंत जेवढे नंदी कव्हर करता येईल तेवढे कव्हर करून घेऊ. तुमच्यासाठी वेगवेगळ्या नंदींच्या मुलाखती घेऊ. अ, चला तर जाऊया आपण नंदींची मुलाखत घ्यायला. अ, मित्रांनो, तुम्ही पाहताय सरदार. अ, दादा, गाव कोणतं? चिंचपाडा, पनवेल चिंचपाडा. अ, नंदीच्या मालकाचं नाव कसं? विपुल शेठ केनी सरदार. अ, तुम्ही पाहताय सरदार केनी यांचा सरदार. दादा, काय सांगाल नंदीबद्दल थोडक्यात? आपलं नाव कसं?
आशुतोष भगत.
आशुतोष भगत.
भगत.
अ, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल, सरदारबद्दल?
सरदार बद्दल सांगावं तेवढं कमी आहे. सरदार पळतो चांगला.
पळतो चांगला. अ, क- गुलाल घेतलेला आहेत कंटिन्यू?
जाम कंटिन्यू आता बैल गुलालातच आहे.
गुलालातच आहे बैल कंटिन्यू. काय सांगाल आणखी, क- कशा प्रकारे घरी सांभाळ केला जातो, कशा प्रकारे त्याची निगा राखली जाते?
सर्व काही बैलासाठी केला जातो घरी.
सर्व काही हे केलं जातं बैलासाठी. अ, नक्कीच. किती गुलाल घेतलेले आहेत आतापर्यंत?
तर चालू झाल्यापासून तेरा चौदा गुलाल झालेला आहे.
चालू तेरा चौदा गुलाल घेतलेले आहेत.
जास्त.
नक्कीच. आणखी कोणता नंदी आहे याच्या जोडीला?
खूप सारे आहेत. न- मोठा नंद्या आहे, रायगड एक्सप्रेस नंद्या.
अ, कुठे आहे तो?
तो आत्ता घरी आहे.
घरी आहे काय? आणि राणा आलेला आहे?
हो, राणा तो त्याचा.
नक्कीच. अ, तुम्ही पाहताय अ, सरदार हा नंद्या आणि राणाच्या जोडीचा नंदी आहे हा.
तीच नवीन खरेदी पण आहे आमच्याकडे.
आपण ऑलरेडी मुलाखत घेतलेली आहे त्याची. आपण तिकडे सुद्धा जायचं आहे आता राणाकडे.
आणि नवीन खरेदी पण तिथे बांधलेली आहे.
कोणती? हा, तुम्ही पाहताय राणाला. पुन्हा एकदा आपण आलो आहोत राणाकडे आणि सुजय आपला मित्र इथं आहे. काय सांगशील सुजय,
काय बोला?
काय सांगशील आज आजच्या मैदानाबद्दल काय सांगशील?
आजचं मैदान आहे, चांगलं मैदान आहे.
चांगलं. काय सांगशील आणि राणाबद्दल काय सांगशील आता?
राणाबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे ना भाऊ.
हा, ते आता सुरुवात झालेली आहे पुन्हा एकदा नवीन शर्यतीची, नवीन हंगाम चालू झालेला आहे.
नवीन चांगली त्यांनी चांगली नवीन त्यांनी सुरुवात पण केलेली आहे. चार पाच गुलाला पण घेतलेले आहेत आतापर्यंत मुंबईमध्ये आल्यापासून.
चार पाच गुलाल पण घेतलेले आहेत.
हे आमची सुट्टी मेकर आहे ना.
अच्छा, आणि नंद्याला आणलेला आहे की
नाही, नंद्याला जास्त आराम दिला. आता नवीन बैल घेतला छोटा नंदी.
हे नंद्या नंद्याचे नंद्याचे रूपा नंद्याचे पावला पाऊल ठेवणार तो.
नवीन नंदी आणलेला आहे. तुम्ही पाहताय, बघताय तुम्ही नंद्याच्या पावला पाऊल ठेवणारा नंदी आणलेला आहे इथे. अ, नवीन नंदी आहे इथं तुम्ही पाहताय. अ, नवीन खरेदी आहे. अ, किती दिवस झाला आणून?
दोन दिवस.
पाहताय तुम्ही, दोन दिवस झालेले आहेत आणि मला वाटतं पहिलंच मैदान आहे मोहचं त्याच्यासाठी.
पाणी का जे आपलं इधर लेके जा, पाणी का जल्दी.
नक्कीच राणा बरोबरच बांधलेला आहे नंद्याला. तुम्ही पाहताय नंद्याला आणि त्याचे हे सगळे सवंगडे आहेत, सहकारी आहेत. तुम्ही पाहताय,
मेन मेन सहकारी आमचं सुट्टी मेकर विशाल शेटकेनी, राणा नंद्या बैलाचे मालक.
अ, तुम्ही पाहताय. काय सांगाल दादा?
बैल आज अ, बऱ्याच दिवसात नवीन खरेदी झालेली आहे. राणाचा जसं अनुभव मुंबईमध्ये बऱ्यापैकी आहे. बिंजोड बरोबर घाटावरचे सलग मैदान केलेलं आहे. यावर्षी पण दोन तीन गुलाल झालेले आहेत मुंबईला आणल्या आणल्या. आज आमचा घरचा सरदार म्हणून बैल आहे, त्याची आज रेस आहे. आणि आपली जी नवीन खरेदी आहे त्याला आपल्या घरच्या गाडीचा आज फेरा पडणार आहे आणि मग अंदाज घेऊन पुढच्या मैदानात चांगल्या प्रकारची रेस धरली जाईल.
नक्की नक्कीच. अ, काय सांगाल आपण घरी कशा प्रकारे त्याची निगा राखली जाते, सांभाळ कसा प्रकारे केला जातो, काय सांगाल?
सांभाळ अजूनपर्यंत त्याचा एवढा आपल्याला अंदाज बैलाचा नाही, कारण का दोनच दिवस झाले बैल घरी आलाय, पण वातावरण बैलाला सेट झालं आहे, कारण का खाण्यापिण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे आपल्या मुंबईचा जो अं, खालवत दिली जाते बैलांना, दालबड्डा किंवा मक्का, इतर ज्या गोष्टी वाडा, त्या गोष्टी तो इथं मुंबईला सर्रासपणे खातोय.
हम्म.
काही त्रास नाही बैलाला. वातावरण तर बैलाने सेट केलेलं आहे.
म्हणजे पॉझिटिव्ह रिप्लाय आहे त्याच्याकडून.
पॉझिटिव्ह रिप्लाय बैलाचा. फक्त आज पल बघून एक अंदाज घेऊ मुंबईच्या वातावरणात कसा पळतोय आणि मग पुढच्या मैदानात त्याची रेस धरली जाईल.
रेस धरली जाईल. नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय, अ, छोटा नंद्या म्हणू शकतो आपण इथे, त्याला तयार केला जात आहे इथे.
स्पॉन्सर आहे, स्पॉन्सर.
नक्कीच आपण अ, फेरा टाकताना बघायला जाऊ कशा प्रकारे त्याचा फेरा पडतोय. धन्यवाद दादा.